नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. काय तुमच्या घरात सुद्धा कारलं कोणीच खात नाही? तर मग कारल्याची एक अशा प्रकारची भाजी पाहू जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व आवडीने खातील. तर चला मग कारल्याची रस्सा भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहू. कारल्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी येथे मी पावशेर कारले घेतले आहेत. आता इथे मी गावरान छोट्या आकारामध्ये कारले घेतले आहेत. तुमच्याकडे जे कोणते कारले असेल त्यांचा तुम्ही वापर करू शकतात. आता आपण कारले स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता आपण हे कारले कट करून घेऊ. कारले कट करताना कारल्याचे पुढचे व मागचे टोक सर्वप्रथम काढून घ्यावे. आता आपण एका कारल्याचे तीन तुकडे करून घेणार आहोत. कारल्याचे तीन तुकडे करून झाल्यानंतर आता आपण त्यातील एका तुकड्याला मध्यभागी कट करून घेणार आहोत व त्या भागाचे सुद्धा दोन तुकडे करून घेणार आहोत. आता आपण कारल्यातील संपूर्ण बिया काढून घेऊ. तुमच्या कारल्यामध्ये जर खूप जास्त प्रमाणात बिया नसतील तर तुम्ही त्या नाही काढल्या तरी चालतील. आता आपण अशाच प्रकारे संपूर्ण कारले कट करून घेणार आहोत. कारल्यांमधील संपूर्ण बिया काढून झाल्यानंतर आता आपली कारली कट करून झाली आहे. आता आपण या कारल्याच्या भागाला मीठ लावून घेणार आहोत. आता अशाच प्रकारे आपण संपूर्ण कारल्यांना मीठ लावून घेऊ. आता आपल्या संपूर्ण कारल्यांना मीठ लावून झाले आहे. आता आपण या कारल्यांना उकडण्यासाठी गाळणीमध्ये ठेवणार आहोत. आता आपण मीठ लावलेला भाग खालच्या साईडने ठेवणार आहोत, जेणेकरून कारली उकडताना त्यातील सर्व कडू पाणी निघून जाईल. आता आपले संपूर्ण कारले गाळणीमध्ये ठेवून झाले आहे. आता इथे मी गॅसवर कढईमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवले होते. पाणी चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यावर आपण कारले ठेवून दहा मिनिटे हे कारले चांगल्या प्रकारे उकडवून घेऊ. दहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आता आपले कारले चांगल्या प्रकारे उकडले गेले आहे. आता आपण कारल्यासाठी लागणारा मसाला बनवून घेऊ. त्यासाठी येथे मी कढईमध्ये एक टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. आता आपण त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे टाकून घेऊ. आता आपण या शेंगदाण्यांना छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेऊ. याआधीसुद्धा मी कारल्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. तीन ते चार मिनिटांनंतर आता आपल्या शेंगदाण्यांना छान असा लालसर रंग आला आहे. आता आपण हे शेंगदाणे तेलामधून काढून घेऊ. आता आपण त्याच तेलामध्ये अर्धी वाटी किसलेले खोबरे टाकून घेऊ. त्याचसोबत चार ते पाच लसूण पाकळ्या व अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकून घेऊ. आता आपण या खोबऱ्याला छान असा लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आपल्या खोबऱ्याला छान असा लालसर रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकून घेऊ.
एक ते दोन मिनिटांनंतर आता आपल्या खोबऱ्याला छान असा लालसर रंग आला आहे. आता आपण हा मसाला थंड करून घेऊ. मसाला थंड करून झाल्यानंतर आता आपण तळून घेतलेले शेंगदाणे व खोबरे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. आता आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी ताजी हिरवीगार कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये थोडेसे पाणी टाकून हे सर्व मिक्सरमध्ये एकदम बारीक असे दळून घेऊ. आता आपला भाजीसाठी लागणारा मसाला बनवून तयार आहे. आता आपण भाजी बनवण्यास घेऊ. त्यासाठी येथे मी कढईमध्ये एक टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. त्यामध्ये आपण एक टीस्पून जिरे, चिमूटभर हिंग, एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा. आता आपण या कांद्याला छान असा गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपल्या कांद्याला छान असा गुलाबी रंग आला आहे. आता आपण यामध्ये मिक्सरमध्ये दळून घेतलेला मसाला टाकून घेऊ. मसाला टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या मसाल्याला छान असे तेल सुटेपर्यंत तळून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या cooking show recipe या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आपल्या मसाल्याला छान असे तेल सुटण्यास सुरुवात झाली आहे. आता अजून एक मिनटं हा मसाला आपण चांगल्या प्रकारे तळून घेऊ. एक मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आता आपल्या मसाल्याला छान असे तेल सुटले आहे. आता आपण यामध्ये एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टीस्पून धने पावडर, एक टेबलस्पून कांदा लसूण मसाला, एक टीस्पून गरम मसाला. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता आपण यामध्ये उकडून घेतलेले कारले टाकून घेऊ. कारले टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व दोन मिनिटांपर्यंत या कारल्यांना मसाल्यांसोबत चांगल्या प्रकारे तळून घेऊ. दोन ते तीन मिनिटांनंतर आता आपले कारले मसाल्यांसोबत चांगल्या प्रकारे तळले गेले आहेत. आता आपण यामध्ये एक ग्लास गरम पाणी टाकून घेऊ. पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. पाण्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकतात. आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ, दोन चिंचेचे तुकडे, तुम्ही चिंचेच्या ऐवजी आमसूलचा सुद्धा वापर करू शकतात किंवा लिंबूचा रससुद्धा टाकू शकतात. आता आपण यामध्ये थोडासा गूळ टाकून घेणार आहोत. आता आपण ही भाजी सात ते आठ मिनिटे चांगल्या प्रकारे उकळून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चिंच व गुळाचे प्रमाण कमी जास्त करू शकतात. सात ते आठ मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकतात आता आपली भाजी चांगल्या प्रकारे उकळली आहे. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत व गॅस बंद करून घेणार आहोत. आता आपली पाहता क्षणी खावीशी वाटणारी व खाताना अजिबात कडू न लागणारी कारल्याची रस्सा भाजी बनवून तयार आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल अशी कारल्याची रस्सा भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.